थंडी सुरू झाली आहे आणि आत्विक आजारी पडला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, काल भैरव अष्टमीला त्यांनी एवढी मज्जा केली, एवढं मस्ती केली आणि संध्याकाळच्या भंडाऱ्याच्या वेळेस त्याला थंडी पण वाजली असेल, तरीही स्वेटर घालतो आम्ही, तरीही नाकातून तोंडातून हवा जाते. तुम्हीही काळजी घ्या तुमच्या लहान मुलं असतील तर. आणि आता आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला. आमची आयुर्वेदिक ट्रीटमेंट कंटिन्यू सुरू असते, पण त्याचा काय ताप थांबेनाच, त्यामुळे आम्ही हॉस्पिटलला निघालो आहे. आयुर्वेदिक मुळातून आपल्याला नीट करतं, म्हणजे त्याला लहानपणापासून आयुर्वेदिकच औषधं देतो, पण जास्त प्रमाणाच्या बाहेर झालं तर डॉक्टरही सल्ला देतात की तुम्ही हॉस्पिटलला जा, कारण की त्याला प्रमाणाच्या बाहेर ताप येतो, 100च्या पुढे ताप असतो, म्हणून आम्ही हॉस्पिटलला आलेलो आहे. आणि गोळ्या औषध दिले. हे गोळ्या औषधं फक्त तात्पुरते असतात, पण आयुर्वेदिक हे मुळातून सगळं नष्ट करतं. त्याच्यासाठी मी थोडी मुगाची खिचडी केली आणि त्याला त्याच्याजवळच बसावं लागतं. तुम्हालाही कळालं असेल, लहान मुलं असल्यावरती ते चिडचिड करतात, रडरड चालू असते, त्यांना जवळ घ्यावं लागतं. आणि हे अशा प्रकारचं एक कफसाठी त्यांनी हे दिलं आहे, पण त्याला कफ वगैरे नव्हता तरीही त्यांनी हे दिलं आहे. ते स्टिकर लावण्यासाठी मलाही कळालं नाही कसलं स्टिकर आहे. आणि असा होता माझा दिवस. आणि असेच प्रेम देत राहा, असेच सपोर्ट करत राहा. आणि thanks for watching. Bye.